श्री स्वामी समर्थ. आज आपण अनुभव घ्यायचा आहे बारामती ताईंचा. चला तर मग आपण अनुभव ऐकूया त्यांच्याच मुखातून.
श्री स्वामी समर्थ ताई.
हा. श्री स्वामी समर्थ. ताई, मी बारामतीवरून बोलत आहे.
हा ताई बोल. बर.
मी माझा अनुभव असा आहे की म्हणजे मला माझी शेजारी शेती होती,
हा. बर.
ती शेती मला घ्यायची होती.
बर.
त्या शेतीमध्ये खूप अडीअडचणी यायला लागल्या. दुसरा पुतण्याचा मुलगा माझा घ्याय घ्यायला तयार झाला, पैसे वरचढ म्हणायला लागला आणि तो काय घेऊन म्हणजे घेऊन द्यायचं त्याचं मतच नव्हतं.
बर. हा. बर.
पण ताईंनी मला, सीमाताईंनी मला सेवा दिली.
बर.
सेवा दिल्यावर मी ती सेवा आठच दिवस सेवा केली.
बर. म्हणजे सेवा काय दिली होती आणि तुम्ही कशासाठी घेतली होती?
त्यांनी ती सेवा मला शेती ती शेती मलाच मिळावं म्हणून घेतली होती आणि सेवा दिली मला ताईंनी.
बर. हा.
सेवा अशी दिली काळभैरव अष्टकाची.
बर.
तिथे मंदिरात जाऊन सेवा करायची आणि घरी आल्यावर पण करायची.
बर.
तुम्ही रात्री पण करायची आणि दिवसा पण सेवा करायची.
बर.
मला तो अनुभव इतका मोठा आला.
बर.
नवव्या दिवशीच माझी शेती मला मिळाली, मला ती शेती घेता आली.
बर.
आणि दुसरा अनुभव असा आहे,
हा.
मार्ग कार्तिक महिन्यातला मा हे बघा तो अनुभव असा की त्या कार्तिक महिन्यात गाईची आणि वासराची पूजा करायला सांगितली होती.
हं. म्हणजे कोणी सांगितलं होतं?
युट्यूबलाच लागलं होतं
बर.
आणि मला ती गाय आणि वासरू मिळालंच नाही. तर म्हणे नाही जर गाय वासरू मिळालं तुम्हाला दावणीचं तर देव्हाऱ्यात गाय वासरू असेल तर त्याची पण पूजा करू शकता.
बर. हा. बर.
तर माझ्या देव्हाऱ्यात माझ्या देव्हाऱ्यात पण गाय वासरू नव्हतं.
मग ते कोणत्या सीमाताईने सांगितलं होतं? बर.
मला इतकं खिन्न झालं.
हा.
मी आपली खिन्न होऊन म्हणलं, अरे देवा, आपल्या देव्हाऱ्यात पण गाय वासरू नाही.
हा.
आणि तीनच माळा मी स्वामींचा जप केला.
बर.
तर एक मुलगा आमच्या परिचयातला मला गाय वासरू भेट म्हणून घेऊन आला.
बापरे! किती मोठा अनुभव.
हो हो, मोठा अनुभव ताई माझा.
हा.
असा इतका मोठा अनुभव आला की मला इतकं भरभरून आलं.
बर.
मी रात्री त्या अकरा वाजता सेवा केली परत
हां. बर. म्हणजे ते काय करायची होती सेवा मग गाय वासरूची?
गाय गायची सेवा ना, मग ते बसवायची होती ना गाय, अभिषेक करून सगळं ओम नमो विश्व विष्णू विष्णूची सेवा करायची होती.
बर. बर. विष्णू सहस्त्रनाम. बर.
ती सेवा केली मी आणि ती गाय वासरू बसावली.
हां. बर.
आणि असा अजून एक अनुभव होतो माझ्या आता लक्षात येईना, तो पण खूप मोठा अनुभव आहे.
हां का? हां. तुम्ही किती दिवसापासून सेवेमध्ये आहे?
मी सेवेत ना एक वर्ष होईल बघा मे मध्ये.
बर. हो, काय काय करता रोजची सेवा वगैरे?
माझी सेवा आता ना मी काय रोजची सेवा नियमानेच करत नाही काय आता करत होते, अकरा माळी जपत होते आणि स्वामी समर्थांचे तीन अध्याय वाचत होते नित्य नियमाने.
बर. हां. बर. बर.
आता म्हणजे मध्यंतरी माझ्याकडे खूप अडचणी निर्माण झाल्या, त्या शेतीच्या झाल्या, अजून अजून माझं घर व्हायचं, माझे घर आहे का पुण्याला माझा गाळा आहे तो मिळायचा मला, एक इस्टेट आहे ती पण मिळायची.
बर. हां. हां.
त्याच्यासाठी मी आता सेवा चालू केली ती.
बर.
ते आता सहा दिवस झाले ती सेवा केली, सीमाताईंनी मला दिली सेवा,
हां, हां.
मग ती मी करते आता.
हो का?
हो.
हां. ती सेवा काय काय आहे का सांगू शकाल?
<laughs> तुम्हाला सांगितलं, तुम्ही तुमचं आपलं नाव काय? <laughs>
अ, अ, नाही म्हणजे कसं अ, तुम्ही काय करता तुमच्यासारखे बरेच जणांचे पण प्रश्न असतात ना. म्हणजे तुमचा अनुभव कोणी ऐकले म्हणजे चला बाबा तुमच्याकडनं त्यांना कळालं की त्यांची पण सेवा होईल ना, त्यांचा तो प्रश्न सुटेल.
हो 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 हो.
आम्ही काही पाहू.
मी काळभैरव अष्टक अकरा वेळा म्हणते, ए एकवीस वेळा म्हणते, घोर अष्टक एकवीस वेळा.
बर. बर. रोजचं एकवीस वेळा?
हा
रोजचं एकवीस वेळा सेवा करता का ती?
हो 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 हो.
बापरे!
घोर अष्टक एकवीस वेळा आणि तारक मंत्र अकरा वेळा म्हणायचं, चौदा चौदावा अध्याय म्हणायचा आणि श्रीमंगल स्तोत्र म्हणायचं तीन वेळा.
बर. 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 मंगळ. बर.
हा आणि अजून हा आणि रविवारी हे म्हणायचं बल्लारी सप्तशती वाचायची
पूर्ण पाठ करता का?
रविवारी पूर्ण पाठ.
बापरे! दिवसातून किती वेळ लागतो ह्या सेवेला?
काय नाही, आपले घर असं दोन अडीच तास मला आता लागतात, पहिले खूप लागायचे ताई.
बापरे! हा का?
जरी
पहिले खूप लागायचे, पाच सहा तास लागायची पूर्वी पहिले.
हां, इतकी सेवा कर
आता हे गोर रविवारी माझा रविवार असतो, फक्त रविवारच्या दिवशी मला चार तास लागतात, नाही तर आता दोन अडीच तासात होती सेवा. आता मी सेवेलाच बसलेली बघा.
अरे बापरे! हो का?
आता हा आता एक सेवा झाली, आता संध्याकाळी मला करायचे म्हणजे मला वेळ नाही म्हणून संध्याकाळी आता मी गोरखाष्टक एक्कावन्न वेळा म्हणते.
बर. हां. बापरे! किती सेवा म्हणजे तुमच्याकडनं स्वामी करून घेतात हे तुमचं भाग्य म्हणायचं.
आणि माझं वय येत आहे आता अडू सदुसष्ट अडुसष्ट वय माझं.
बापरे! स्टॅमिना
मी फक्त देवाचंच करते, मला दुसरं काय काम नाही.
हां, हां. तरी पण ह्या वयात एका ठिकाणी बसून सेवा करणं होत नाही ना हो. हं.
आणि एक अनुभव असा आहे ताई, आता दत्त जयंती झाली ना
हां. बर.
त्या दिवशी मी पारायण केलं होतं गुरुचरित्राचं पारायण चालू होतं माझं.
बर. बर.
दत्त जयंती कोणवारी सव्वीस तारखेला दत्त जयंती होती बघा.
बर.
आणि त्या दिवशी सगळं सगळं हे केलं आणि पूजा तशीच ठेवली. आणि म्हणलं आता मंगळवार आहे आपला कुंकुमार्चन करावा म्हणलं.
बर. बर.
कुंकुमार्चन केलं, पूजा बिजा तशीच ठेवली आणि सगळं झालं.
बर.
लहान नातू आहे माझा बघा,
बर.
आणि पोथी स्वामींचा फोटो, मूर्ती पुढं फोटो माग, दत्त आणि स्वामी यांचा फोटो भिंतीला टेकून लावलेला, स्वामींची गादी, स्वामी बसावले गादीवर त्याला खेटूनच, आणि त्याच्या सम समोरच हे कळस मांडलेला होता आणि डाव्या हाताला समई होती मोठी आणि त्याच्या पुढं पोथी होती बघा, हे गुरुचरित्राचं पारायण पुस्तक होतं मोठं.
बर. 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 बर.
आणि असा तर इतका मोठा आहे ना, मला तर आता सांगताना कसं तरीच वाटतं अहो, म्हणजे एकदम भडभडून येतं.
बर. हां, हां.
आणि मी आपले सगळं उरकलं. आता दुसऱ्या दिवशी बुधवारी पूजा बिजा केली, तसंच ठेवलं मी, मी उचललंच नाही, म्हणलं आजच्या दिवस ठेवावा.
बर. बर.
आणि कुंकुमार्चन यंत्रावर केलेलं, त्याला प्लॅस्टिकचा हे बसवलेला काय आज चौरंग होता, त्याच्यावर बसव ठेवलं होतं हे श्रीयंत्र.
बर. बर.
आता श्रीयंत्र त्याच्यावर ठेवल्यावर आला मुलगा, मुलाने काडी टाकली बघा.
बर.
तर ती स्वतः ना तर त्या कुंकुमार्चनपासनं कड कडने अगदी मुंगी पण नाही जाणार इतकं पण अंतर नव्हतं त्या गादीला स्वामींच्या, आणि पोथीला पण इकडं तेवढं पण अंतर नव्हतं. इतके काटेकोरपणाने आपण रेग ओढतो ना ते तरी अंतर जास्त आहे, पण ते काही ते अंतर इतकं कमी होतं.
हां.
पोथीला माझ्या डंक लागला नाही आणि स्वामींना सुद्धा डंक लागला नाही. आणि कुंकावर दा हे आलं काय, कुंकावर संपूर्ण काजळी बसली, कुंकू अगदी लाल बुंद कुंकू निघालं काय.
बापरे! बरं.
आणि चौरंगाला पण काय झालं नाही बघा, प्लॅस्टिकची पाय त्याची काही झालं ना.
बरं.
हा अनुभव खूप मोठा आहे.
हो ना, हो ना. छान.
अहो विशेष आहे ना, मला माझा मुलगा म्हणला काय केलंय तू हे असं, बघ काय केलंय म्हणे पोथीला पोरांनी.
हां. हां.
अरे बापरे, म्हटलं आता पोथी जर झालं तर काहीच उपयोग नाही म्हटलं, माझ्या जीवनाचा सारच संपला म्हटलं आता.
हां, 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 हां.
आले म्हणलं काय नाही म्हणलं, स्वामींना काय झालं का काय आणि पोथीला काय झालं का काय, इतका जीव माझा गडबडला होता.
बरं.
मी काही म्हणजे असं माझ्या टेन्शनमध्येच मी आले आणि बघितलं ती पोथी उचलली, पोथीला पण काही झालं नाही आणि स्वामींच्या गादीला पण काय झालं नाही, कशालाच काय नाही झालं.
बरं. हां, हां. बरं. हां.
संरक्षण सगळं मग मी झटकून बिटकून घेतलं, ती काजळी भरपूर, त्याने पेपरचा कागद टाकला होता बघा पेटून.
बरं. हां, हां.
हो, आणि ते संपूर्ण पीस अर्धा पीसच पेटत गेला संपूर्ण.
बापरे! किती मोठा अनुभव ते.
हा अनुभव कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचेही असेच अनुभव असेल तर अठ्ठ्याऐंशी झिरो सहाशे एकोणपन्नास झिरो सहा ह्या नंबरवर सकाळी दहा ते अकरा ह्या वेळेत शेअर करू शकता. श्री स्वामी समर्थ.